नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा मंडले व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनी एकदम कडकडीत ऊन पडलेलं, म्हणून म्हटलं माझ्या कोंबड्यांसाठीची जी घरं आहे ती, म्हणजे त्याला डालगी म्हणतात, ते सारवायचं आहे मला. आणि हाताला पण खूप लागतं बरं का, तरी पण जपून जपून मी सारवायला आता शिकलेली आहे व्यवस्थित. ते म्हणतात की प्रपंचिक जी मुलगी असते तिचं कुणाबरोबर जमो अगर न जमो, पण कामाशी बरोबर तिचं जमत असते बरं का. आता मला तर काही घरातनं कुठं बाहेर जायचं नाही, पण घरातच बसून नवऱ्याला थोडासा सपोर्ट म्हणून काहीतरी चार पैसे घरात येतील असं काहीतरी करायचं असतंय मला. म्हणजे माझ्यासारखं डोक्यात तीच चालू असते बरं का. म्हणूनच तर मी यूट्यूबची चॅनल काढलं, गावरानी कसलचं माझं रेसिपीचं चॅनल काढलं. नशिबात असेल तर चॅनल माझं मॉनिटाईज होईल, कारण त्याला दोन तीन वर्ष होत आलेले आहेत बरं का. आता हे दुसरं पण एक चॅनल काढलेलं आहे, ह्याला पण चांगला सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांनी. आणि एक मजेशीर गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्ही कुठलं जरी काम करत असाल का नाही, त्या कामाला तुम्ही कधीच कमी समजू नका बरं का. कारण तुम्ही जी गोष्ट करताय ती एखाद्याला पटल न पटल, पण तुम्ही जे पण काम करताय की नाही ती योग्य आहे हे तुमच्या मनाला वाटलं का नाही, मग ती गोष्ट तुम्ही कधीच थांबवू नका. कारण का तुम्हाला सांगू का कसं असतंय, लोक की नाही कधीच कुठल्या गोष्टीला सपोर्ट करत नसते ती. माझा एक्सपिरियन्स आहे बरं का, म्हणून तुम्हाला सांगत्या. मी जे हे व्हिडिओ वगैरे बनवते की नाही ती खूप जणांना खटकते पण आणि पटत पण नाही, तरी पण मी का नाही बनवत राहते. कारण का मला माहिती आहे मी चुकीचं काय करत नाही, माझी जी डेली लाईफ आहे तीच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्हाला सांगू का, आत्तापर्यंत ज्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये जी जी तुमच्यासारखी चांगली लोकं भेटलेत का नाही, अशीच मला अजून चांगली लोकं भेटत राहावेत अशी मी देवाकडे खरंच प्रार्थना करते. पण खरी सांगू का, डिमोटिवेट करणारी लोकं जी असतात का नाही ती नात्यातली किंवा घरातलीच असतात. आणि जी ही लोकं आहेत का नाही त्या लोकांच्याकडे मी जास्त काही लक्ष देत बसत नाही बरं का. कारण का ह्या लोकांना का नाही आपण काही जरी म्हणजे मी काय जरी चांगलं केलं तरी पण बघवणार नाही आणि वाईट केलं तरी पण बघवणार नाही. ते म्हणतात ना, जो जैसा है वैसा ही ठीक है, तसंच मी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं सोडून दिलेलं आहे आणि व्हिडिओ बनवत आहे बरं का. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतेत का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. आणि तुम्हाला सांगा, मला माहिती आहे मला माझ्या नवऱ्याला वर कसं काढायचं आहे ह्याच्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे ना की कुणाला दाखवायचं आहे किंवा मला काय सिद्ध करायचं आहे, मी हीच करते तीच करते, माझं असं काय सुद्धा नसतंय बरं का कधी. माझा एवढाच प्रयत्न असतो की माझी परिस्थिती कशी सुधरेल एवढ्याकडे माझं ध्यान जास्त असते. लोकांना का नाही जरा जास्तच गैरसमज व्हायला लागला की ही व्हिडिओ वगैरे कशाला टाकता, आणि असं काही मी जगावेगळे व्हिडिओ वगैरे टाकत नाही बरं का. माझ्या घरच्यांना सुद्धा तसंच काय काय जणांना वाटतं, पण तसं काय नाही. मला माहिती आहे, माझ्या नवऱ्याला माहिती आहे कशासाठी ही खटपट करायला लागल्या, कशासाठी व्हिडिओ वगैरे टाकून एक पैसे कमवण्याचा सोर्स म्हणून पण मी ही गोष्ट करते बरं का. असं समजलं तरी चालेल, कारण आमची काय एवढी परिस्थिती रिच नाही, एकदम मिडल क्लास आहे. एखादी गोष्ट घ्यायची असेल तर त्याला महिना दोन महिना वर्ष वर्षभर सुद्धा थांबावं लागते. अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती मला कशी बदलवाय बदलता येईल ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष असतंय बरं का. आणि तेच माझं प्रयत्न चालू आहे ती ना की कोणाला काहीतरी सिद्ध करून दाखवायचं आहे की मी हीच करते तीच करते, मला असंच करायचं आहे तसंच करायचं आहे, असं अजिबात नाही बरं का. ही लोकं गैरसमज करून घेतात आणि काही पण बोलतेत, जाऊ दे त्यांच्याकडे काही लक्ष द्यायचं मी सोडून दिलेलं आहे. आणि इथं पोरांचा खेळ चालू आहे बघा, ती खेळ तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचा चालू आहे. ह्या शिवांशचा आणि शिवण्याचा काल झालाय बर्थडे, तरी पण आज हे डबल त्यांच्या खेळण्याच्या ह्याच्यामध्ये बर्थडे साजरा करायला लागले आणि केकची तयारी चालू आहे बघा ह्यांची. बघू केक बनवायचा आहे बे? रात्री केक खाल्ला नाही बे? हा त्यानं काय केलं माहितीये का आरू ईश्वरी, त्यानं माझ्या मागणं जात होता केक घेऊन रात्री काय, आणि केक इथं लागला माझ्या दंडाला आणि खाली पडला. त्याच्या हातात होता का नाही केक तो, काय म्हणला माहितीये का, अरे बर्थडे पडला माझा खाली, <laughs> माझा बर्थडे पडला म्हणला. केक म्हणायचं बाळा, बर्थडे नाही, केक पप्पाला द्यायला लागला होता स्वी.
के हा
ते काका आलं बघ आता, विकास काका. विकास काका तुला दोन दिवस झाले दिसलंय का बाळा? कुठे गेलं होतं विकास काका?
डुगलू डुगलू
हा डुगडुग कुठे गेलत?
डुगलू
डुगडुग मध्ये हाक मार की. विकास काका कुठं आहे म्हणा,
विकास काका
थांब की म्हणा,
अरे तू म्हणजे विकास काका ना ना
तू म्हण तू म्हण. अरे त्याला म्हणाला,
मी म्हणते मग तू म्हणायचं विकास काका मोठे म्हण विकास काका. आता तू म्हण लय मोठे म्हणलं ए
अरे त्याला म्हणाला की
विकास काका
विकास काका ना व विकास काका. शिवांश
अरे मग बोलतो की देखी बघतो की विकास काका वी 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 का का स ड काका काका विकास काका विकास काका विकास काका आणि
भाजी कुठे आहे? कुठं? ए कोबी गट्ट्या नसतं खेळायचं, आमचं सगळं घर आहे तिकडे खेळायचं.
तिकडच चल अरे
हा, या जावा. पन्नास रुपयाला दोन कोबी मंचुरियन. जावा पैसे घेऊन या, जावा जावा पैसे घेऊन या.
ए चला रे. दे आ दिकी ग दे आलू दे बाबा.
पाच फुट आलाय
कितीचे पाच नोट आणायचे ह्याच्यात?
पानाचा.
आणि ह्या पोरांचा खेळ वगैरे बघून झाला आणि आता मस्तपैकी आवरलेलं, कारण मला जायचं होतं जरा कारखान्यावर.
म्हणजे सेनोली स्टेशनवर जायचं होतं, कारण मंगळवारचा मी बाजार केलेला नव्हता आणि घरामधलं माळवं पण संपलेलं सगळं. मग म्हटलं चला आज यांना पण वेळ आहे म्हटल्यानंतर जाऊन जरा माळवं काहीतरी भाजीपाला घेऊन येऊया. तर तिथं काही जास्त माळवं वगैरे नव्हतंच, म्हणजे होतं तसं नव्हतं म्हणायसारखं नाही, पण ते ताजं नव्हतं आणि ते लगेचच एक दोन दिवसामध्ये खराब पण होणार आणि जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण ते काही ताजं ताजं जशी चव असते तशी काही ते लागत नाही. म्हणून मी थोडं थोडंच घेतलं. हे मला बोलले थोडं थोडं घे, दोन दिवस पुरेल एवढं, आणि नंतर मंगळवारी तू बाजारला जा आणि घे. मग म्हटलं थोडं थोडंच घेऊया. एक पावशर अर्धा पावशरच घेतलं मी. शेवग्या शेंग अर्धा पावशर घेतली, बटाटा अर्धा किलो घेतला. आणि बटाटा तर बघा दिसतानाच कसा तरी दिसायला लागलेला, त्यामुळं अर्धा किलोलाच घेतला. आणि कांदा मी कायम छोटं छोटं घेत असते बरं का, कारण का भाजीसाठी कांदा कापायचं म्हटलं तर मोठं कांदा घेतलं त्यातला अर्धा कांदा शिल्लकच राहतो, कारण एवढी काही भाजी दोघांची बनवत नसते मी. थोडंसंच माळवं घेतलं आणि आलो कारखान्यावर. तर आहे बोलले काय तर तुला खायचं असलं तर घे. मी म्हटलं मला पाणीपुरी पाहिजे. आणि ह्या माणसाचं काय आवरणा पण झालेलं आणि गाड्या पण लई यायला लागलेल्या तिथं. म्हटलं जाऊ दे पार्सलच घेऊया आपण. पाणीपुरी घेतली. हे बोलले बेकरीमधून काय घ्यायचं असलं तर घे. तर म्हटलं नको मला काय जास्त, मी फक्त लस्सीच घेणार आहे. आणि घरात पण आज कोणच नव्हतो, आम्ही तिघंजणच होतो. मग आईनं लस्सी दिली, आई झोपलेलं, त्यांना म्हटलं लस्सी पिऊन घ्या. आता हे गेले त्यांच्या कामानिमित्त बाहेर. मग म्हटले मला काय पाणीपुरी नको, तुझी तू एकटीच खा, मला फक्त लस्सी दे. मग ते लस्सी पिऊन गेले. मग मी लावला टी व्ही, माझा आवडता शो लावला टी व्हीवर आणि मस्त असं पाणीपुरीवर तुटून पडले. पलीकडे गेले तर आई बोलल्या की टी व्हीला मोबाईल लावून दे, कारण मला आज लाईव्ह बैलगाडा शर्यती बघायच्या आहे त्या. आज चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेली श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानची भारतातली खूप मोठी बैलगाडा शर्यत होती. मग ती बघत बसलो दोघी जणी. आणि दिवस मावळ्याला व्ह्यू बघा कसला खतरनाक दिसायला लागलाय. थोडासा कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून घेतला. आणि आज संध्याकाळी जेवणासाठी काय बनवायचं काय बनवायचं विचार करून करून ठरलं आज मसूरची डाळ सुकी बनवायची आहे म्हणून. म्हणजे डाळ कांदा आमच्या नवरोबाला प्रचंड आवडतो अशा पद्धतीचं बनवला तर. तर सगळ्यात आधी मी मसूरची डाळ दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आणि एक दहा मिनिटांसाठी भिजत घातली, म्हणजे ती फुगून डबल होते आणि शिजायला पण लगेच पटकन शिजून जाते. मग ती भिजते तोपर्यंत कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, मोहरी एक चमचा टाकून घेतली. मोहरी छान अशी तडतड आवाज येईपर्यंत त्याला भाजून घेतली. नंतर यामध्ये टाकलं एक चमचा जिरं आणि नंतर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्या टाकून घेतल्या. त्या भाजत आल्याच की मग तोपर्यंत चॉप करून घेतलेलं बारीक कांदा दोन छोट्या आकाराचं, आता मोठ्या आकाराचं आणि छोट्या आकाराचं म्हणते, त्यामुळं मी थोडीशी का होईना त्या रेसिपीच्या चॅनलवरती मला कमेंट आलेत बरं का, छोट्या आकाराचा कांदा मोठ्या आकाराचा कांदा असं म्हणू नको, फक्त कांदा म्हण. तर आजपासून ठरवले फक्त कांदा म्हणायचा. मग यामध्ये कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेला घातलाय. नंतर यामध्ये कढीपत्ता पण टाकलाय, थोडीशी हळद आणि लाल तिखट, आपल्या घरचा जो मसाला असतो लाल तिखटचा तो दोन चमचे टाकून घेतला. आणि हे सगळा मसाला चांगला भाजून घेतला तेलामध्ये, म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे मऊ पडेपर्यंत. नंतर यामध्ये आपण जी भिजत घातलेली मसूरची डाळ होती ती टाकून घ्यायची आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि ही डाळ का नाही लगेचच शिजत्या बरं का, एका उकळीमध्ये डाळ शिजत्या, पण आपल्याला थोडीशी जास्त शिजवायची आहे कारण आमच्या आहोंना तशीच आवडत्या. यावरती प्लेट झाकून ठेवली एक पाच ते सहा मिनिटांसाठी, गॅसची फ्लेम बंद करून. आणि बघू शकताय कसली मस्त सु झालेली सुटसुट आणि वास तर असला भारी सुटतो का नाही या डाळीचा, काय बोलूच नका. आत्तासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले ही सांगताना डाळ तुम्हाला. ह्याची रेसिपी शूट करायची होती म्हणून मी प्लेटिंग करून घेतली बघा. आणि नंतर बनवलेलं हिरव्या राजम्याची पातळ भाजी, ह्याच्यासाठी पण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकून घेतली. नंतर यामध्ये कांदा टोमॅटो भाजून घेतलं, लाल तिखट टाकून घेतलं आणि राजम्याची बिया टाकून घेतल्या, सोलून घेतलेल्या त्या. आणि पाणी चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकून मस्त अशी पातळ रस्सा भाजी ह्याची पण तयार करून घेतली. आणि ह्याची पण रेसिपी शूट करायची होती म्हणून प्लेटिंग करून घेतलेला आहे. आणि ह्याच्याबरोबर खायला ज्वारीची टम्म फुगलेली भाकरी करून घेतली. तर आजचा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला, कारण आई मी आणि ह्यांच्यासाठी तिघांच्यासाठीच होता, कारण ते मैदान बघायला गेलेली लोकं तर काय अजून आलेली नव्हती आणि ती माझ्या मम्मीच्या घरी जेवून येणार होती. चला तर मग आजचा व्लॉग इथंच एंड करूया, खूपच मोठा व्लॉग झालेला आहे आजचा.
I hope तुम्हाला हा व्लॉग माझा आजचा आवडला असेल आणि व्लॉग आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.